निवडणुका झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. जिल्हा परिषद सीईओंना दिले शिक्षक भरतीचे निर्देश. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यात शिक्षक भरतीला परवानगी दिली आहे. त्यानुसार मतदान पार पडलेल्या जिल्ह्यात राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या सचिवांकडून जिल्हा परिषदेच्या सीईओंना शिक्षक भरतीचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली आहे. शिक्षक भरतीची पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असताना पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन कार्यवाही होत आहे, अशी माहिती मांढरे यांनी दिली. राज्यात पहिल्या टप्प्यात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा तर दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, परभणी आदी जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.